नमस्कार, मी प्रियांका मदने मंडले. Knowledge Hub या चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मी इंग्रजी विषयाची असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आत्महत्या एक ज्वलंत समस्या याविषयी बोलणार आहे. तर या विषयाची सुरुवात करताना आपण आयुष्याचा विचार करत असतो त्यावेळी बघा, आयुष्य आपल्याला किती सुंदर वाटतं. म्हणजे छोट्याशा या आयुष्यामध्ये आपण किती स्वप्न रंगवत असतो, प्रत्येक गोष्टीचा विचार करत असतो, अनेक गोष्टींचा नियोजन करत असतो की बाबा आपल्याला या ठराविक कालावधीमध्ये काय काय गोष्टी करायच्या आहेत. परंतु ज्यावेळी हे आयुष्यच नकोसं वाटायला लागतं त्यावेळी मात्र सुसाईड किंवा आत्महत्या ही एक गंभीर समस्या बनून जाते. तर सुरुवातीला म्हणजे आत्महत्या म्हणजे काय याविषयी आपण चर्चा करूया. ज्यावेळी एखादी व्यक्ती स्वतःच्या हाताने स्वतःचं आयुष्य संपवते त्यावेळी त्याला आत्महत्या म्हटलं जातं. मला हा विषय सुरुवात करत असताना सुंदर चार ओळी आठवतात. आयुष्य खूप छान आहे, थोडंसं लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात तर शान आहे. सुरेश भटांच्या या चार ओळी किती आयुष्याचा समर्पक अर्थ सांगून जातात. पण या सुंदर आयुष्याबद्दल जेव्हा प्रश्न पडायला लागतात, हे सुंदर आयुष्य आपल्याला नकोसं व्हावं वाटतं, त्यावेळी मात्र ही एक समस्या आहे किंवा हा विषय आहे त्याच्याविषयी बोलावंसं वाटतं. आता हा ज्यावेळी आपल्याला आत्महत्या हा याच्याबद्दल समजतं त्यावेळी ह्याच्या पाठीमागची कारणं काय असतात, कधी वाटतं एखाद्या व्यक्तीला की हे जीवन नकोसं आहे, हे आयुष्य नकोसं वाटावं लागतं, हे कधी वाटतं, तर त्याची काही कारणं आहेत. आत्ताच्या 21व्या शतकामध्ये ही समस्या फार वेगाने वाढत आहे आणि त्याच्यामध्ये एक धक्कादायक गोष्ट अशी सामोरे आली आहे की महिलांच्यापेक्षा पुरुष लोक असतात ते जास्त आत्महत्येकडे वळत आहेत. तर याच्यामध्ये अनेक कारणं आहेत, त्याच्यामध्ये थोडीशी आपण कारणं थोडक्यात बघूयात. त्याच्यामध्ये पहिलं कारण असतं नैराश्य. तर नैराश्य येण्याला पण अनेक छोटी छोटी लहान सहान कारणं पण त्याच्यासाठी म्हणजे नैराश्य येतं, त्याच्यामध्ये मोठं काही घडावं असं काही नसतं. छोटीशी घटना घडते आणि त्याच्यामधून सुद्धा अनेक लहान मुलांना किंवा किशोरवयीन मुलांना किंवा वृद्ध लोकांना नैराश्य येतं आणि त्याच्यामधून हा विचार त्यांच्या डोक्यामध्ये येतो. आणि ही नैसर्गिक प्रक्रिया नाही, कारण ह्या गोष्टी घडत असताना मेंदूमध्ये एक रसायन स्रवतं, म्हणजे रसायन तयार होतं आणि त्याच्यामध्ये त्या लोकांना वाटायला लागतं की आयुष्य नकोसं आहे किंवा आयुष्याबद्दलचा जो रस असतो तो निघून जातो त्यांच्यामध्ये आणि त्यांच्या मनामध्ये सतत आयुष्य संपवावंसं असं वाटावं लागतं. तर बघा, नैराश्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी, आता लहान मुलांना मोबाईलची सवय लागलेली आहे. एखाद्या लहान मुलाला त्याच्या आईवडिलांनी सांगितलं की मोबाईल घेऊ नकोस किंवा मोबाईलवर गेम खेळू नकोस, हे छोटंसं कारण आहे, पण ह्या छोट्याशा कारणामधून पण मुलं आत्महत्या करताना दिसतात. दुसरं म्हणजे नैराश्य येतं कौटुंबिक कलहातून. जेव्हा नवरा बायको असतात त्याच्यामध्ये सतत दररोज भांडणं व्हायला लागतात, पण कारणं पण क्षुल्लक असतात. त्यावेळी या दोघांच्या मनामध्ये, कोणाच्याही मनामध्ये असा विचार येऊ शकतो की आत्महत्या करावी. दुसरी गोष्ट म्हणजे शालेय जीवनात येणारं यश अपयश, जे यशापेक्षा अपयश ज्यावेळी येतं आणि त्याच्यामधून बर्डन वाढायला लागतं मुलांच्यावरती पालकांचं, त्याच्यामध्ये पण मुलांच्या ज्या इच्छा असतात त्यांना जिथं जायचं असतं तिथं जाऊ दिलं जात नाही, मग त्यावेळी त्यांच्या डोक्यामध्ये असा विचार येऊ शकतो. त्याचप्रमाणे अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्याला स्वतः कराव्या असं वाटतात, पण दुसरीकडून बंधनं येत असतात किंवा स्वातंत्र्य राहत नाही, त्यावेळी पण अशा प्रकारचे विचार येऊ शकतात. त्याच्याचप्रमाणे एक वाढती समाज म्हणजे प्रेम प्रकरण, प्रेमभंग झाला तर त्याच्यामधून पण आत्महत्या होण्याचं प्रमाण वाढतं आहे. पुढे जाऊन बघितलं तर व्यसनाधीनता, अनेक लोक असे असतात की व्यसनं करतात आणि त्यांना त्या व्यसनामध्ये समजतच नाही की आपलं आयुष्य आपण स्वतःच्या हाताने संपवून घेतो. अशी बरेचसे कारणं आहेत ज्याच्यामुळे असे विचार आपल्या डोक्यामध्ये येत असतात. तर ह्या सगळ्यांचा विचार करणं आवश्यक आहे आणि ही वेळ असते, म्हणजे ह्या वेळेमध्ये आपल्याला दुसरा कोणीतरी पाहिजे असतो ज्याच्याशी आपण संवाद करू किंवा मोकळ्या मनाने बोलू शकेल. कारण समाजामध्ये असे समज गैरसमज आहेत की जो जो बरसता है वो जो गरजता है वो बरसता नाही. म्हणजे जे लोक म्हणत असतात की मी जीवन संपवून घेईन, मी असं करेन तसं करेन, ते करतीलच असे, पण असं नसतं. ज्यावेळी एखादी व्यक्ती सतत अशा गोष्टी म्हणाव्या लागते त्याच्यामध्ये मनामध्ये भयंकर किंवा प्रचंड वेगाने काहीतरी बदल घडत असतो आणि तो बदल समोरच्याने जर समजून नाही घेतला तर अशा गोष्टी घडणारच, हे आपण भाकीत म्हणजे होतच असतात काही दिवसांनी. त्याच्यामुळं अशी एखादी व्यक्ती आपल्या आजूबाजूला आपल्याला आढळली असेल की बाबा ती सारखं आपल्याजवळ अशी विचार व्यक्त करते की मला जीवन नकोस झाले, मला काही जगण्यात अर्थ वाटत नाही, तर त्याला आपण क्षुल्लक बाब घेऊ शकत नाही, तर आपण त्याच्याजवळ गेलं पाहिजे, त्याचं ऐकून घेतलं पाहिजे. त्याच्यातून आपल्या परीनं जेवढं काही पर्याय देता येईल किंवा आपल्याला वाटेल की बाबा काहीतरी गोष्ट आपण त्याच्यासाठी करू शकतो, ती गोष्ट आपल्याला केली पाहिजे. किंवा अनेक हेल्पलाईन नंबर आहे ते 24 तास चालू असतात, त्यांचा नंबर आपण त्या व्यक्तीला देऊ शकतो आणि त्याच्यातून त्याला बाहेर काढू शकतो. एखादं जीव, एखादं आयुष्य आपण वाचवू शकतो. त्यामुळे याचा पण आपण विचार केला पाहिजे. तर याची लक्षणं पण आहेत. तुम्ही म्हणाला याची लक्षणं कसं काय असू शकतात, तर एखादी व्यक्ती लगेच या गोष्टीकडं सुसाईड करण्याकडे वळत नाही.
तर त्याच्यामध्ये बघा, एखादी व्यक्ती खूप छान सगळ्यांच्या मध्ये मिसळत असेल, छान बोलत असेल, पण अचानक ती व्यक्ती सगळ्यांच्याबरोबर बोलायची बंद होते, एकटी एकटी राहायला लागते. रोजचा जो हसरा स्वभाव असतो त्याच्यामध्ये ती गंभीर राहायला लागते. काही वेळेस जेवणाचं प्रमाण अति वाढतं किंवा अचानक ती जेवायचीच बंद होते. म्हणजे नेहमीप्रमाणे जे दिसणारी लक्षणं जेव्हा अचानक बदलतात तेही सुसाईड करण्यापाठीमागचं एक कारण होऊ शकतं किंवा त्याच्या मनामध्ये काहीतरी वेगळा विचार चालू आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण अशा व्यक्ती बघत असतो, ती व्यक्ती एकटक तर एखाद्या गोष्टीकडे बघत असते किंवा डोळ्यांची उघडझाप अशी व्यक्तीमध्ये जर आपल्याला दिसत असेल नेहमीच आणि बदलाचं, तर हे सुद्धा त्याचं एक लक्षण होऊ शकतं. आणि अशी लक्षणं जर आपल्याला दिसली किंवा एखादी व्यक्ती सतत हा विचार आपल्याजवळ बोलून दाखवत असेल तर नक्कीच या गोष्टीकडे, त्या व्यक्तीकडे आपण लक्ष देणं, समाजातील एक घटक आहे म्हणून आपलं कर्तव्य म्हणून आपण त्या व्यक्तीकडे पाहणं खूप महत्त्वाचं आहे आणि खूप ही समस्या खूप गंभीर होत आहे. आता आपण म्हणाल की ज्यावेळी आत्महत्येचा विचार येतो त्यावेळी त्याला काहीतरी दुःख, खूप मोठं दुःख असेल, असं पण नाही. आता ज्यावेळी अनेक सेलिब्रिटी आपण बघतो त्या आत्महत्या करतील, त्यांना काय कुठल्या गोष्टीची कमी असेल? म्हणजे हा पण विचार केला पाहिजे की बाबा खूप सगळं नाही, प्रत्येक गोष्ट नाही, गरीब आहे, असतात काही कारणं, पण जर वेळेस तीच कारणं प्रत्येकाच्या बाबतीत असतील असं नाही. त्यामुळं ही गोष्ट खूप गहन आहे, गंभीर आहे आणि त्याचा विचार करणं खूप आवश्यक आहे. आणि ती घात वेळ असते, त्या वेळेमधून जर ती व्यक्ती बाहेर पडली तर या समस्या किंवा एखादं आयुष्य नक्कीच वाचू शकतं. त्यामुळं अशा काही व्यक्ती जर आपल्या आजूबाजूला आढळल्या, आपल्या मित्रामध्ये आढळल्या, तर आपण त्यांना सल्ला देणं आवश्यक आहे, त्याचं ऐकून घेणं आवश्यक आहे. आणि जे मोबाईलवरती हेल्पलाईन नंबर आहे ज्यांच्याशी तुम्ही चर्चा करू शकता, 24 तास ते चालू असतात. जरी आपण मित्राबरोबर बोलू शकत नसेल तरी आपण त्या व्यक्तीशी बोलू शकतो, फोनवर बोलू शकतो. त्याच्यामधून बऱ्याचशा समस्या आपल्या काय होऊ शकतात त्याच्यातून सोडवल्या जाऊ शकतात आणि त्याच्यातून आपल्या मनामध्ये जो विचार येत आहे सुसाईडचा, त्याच्यामधून पण ह्या गोष्टी परावृत्त होण्यास आपल्याला त्या व्यक्तीला भाग पाडू शकतात. त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असे एक व्यक्ती असते ज्याच्याशी आपण खूप चांगल्या पद्धतीने मनमोकळेपणाने बोलू शकतो. त्यामुळे जर काही असा विचार, आणि हा विचार फक्त एखाद्याच्या प्रत्येकाच्या आयुष्यात येत नाही असं आपल्याला वाटतं, पण बऱ्याचदा असं होतं की आपल्याला पण कधी कधी असं वाटतं, असा विचार येऊ शकतो. पण या विचारामध्ये आणि एकटं राहणं तर खूप वाईट. प्रत्येक वेळी आपण कामात गुंतवून घेतलं पाहिजे, कारण एकटं राहिलं की मनामध्ये अनेक विचार चालू असतात. त्याच्यामुळे समाजात मिसळलं पाहिजे, प्रत्येकाशी बोललं गेलं पाहिजे, संवाद झाला पाहिजे. आज संवादच होत नाही, आपण एकमेकांना वेळच देत नाही.
मोबाईल बघणे, TV बघणे याच्यामध्ये वेळ जातो. तर एकमेकांच्यामध्ये कुटुंबामध्ये संवाद वाढला पाहिजे, त्याच्यातून मानसिक टेन्शन असतं ते कमी होईल आणि त्याच्यामुळं अशा प्रकारचे विचारच एखाद्याच्या डोक्यामध्ये येणार आहे. त्यामुळे असा विचार आपल्या कधीही मनात आला तर आपण मन मोकळेपणाने त्या समस्येची आपल्या जवळच्या व्यक्तीशी बोललं पाहिजे किंवा जे मोबाईलचे हेल्पलाईन नंबर असतात त्याच्यावरती कॉल करून आपण बोलून घेतलं पाहिजे. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच लक्षात घ्यायचं आहे की ही समस्या वाटते तेवढी सोपी नाही. एखाद्या मुलाला सर्वांच्या समोर बोललं की तो लगेच जातो आणि आपलं जीवन संपवतो, म्हणजे ही गोष्ट वाटते तेवढीच सोपी नाही राहिली. त्याच्यामुळं या गोष्टीचा आपण विचार करणं खूप आवश्यक आहे. तर तुम्ही प्रत्येकाने आपण यावरती विचार केला पाहिजे आणि या समस्येकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. मला वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या विषयावरती आपण सर्वजण नक्कीच विचार कराल. धन्यवाद.